कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासतर्फे हिंदू नववर्षानिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या स्वागत यात्रेचे यंदाचं हे पंचवीसावं वर्ष असल्यामुळे चार महिन्याआधीपासून आयोजकांनी तयारीला सुरुवात केली आहे. तसेच पंचवीसावं वर्ष असल्यामुळे यंदाच्या स्वागत यात्रेमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी, संस्थांनी सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. गुढीपाडवा हिंदू वर्षानिमित्त दरवर्षी जिल्ह्यातील विविध शहरांमध्ये हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात येते. ठाणे आणि डोंबिवली हे शहर सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरामध्ये मोठ्या स्वागत यात्रा निघतात. या यात्रेच्या माध्यमातून सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडवण्याबरोबरच विविध सामाजिक संदेश दिले जातात. तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंतच्या सर्वच वयोगटातील नागरिक तसेच शहरातील संस्थांचा या स्वागत यात्रेत सहभाग असतो. ठाणे शहरात कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासतर्फे हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. यासाठी गुढीपाडव्याला महिनाभर किंवा दीड महिना आधीपासून तयारीला सुरुवात केली जाते. बैठकीत शहरातील विविध तसेच गुढीपाडव्याच्या तीन दिवस आधीपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. यंदा स्वागत यात्रेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे चार महिन्या आधीपासूनच आयोजकांनी तयारीला सुरुवात केली आहे. याची बैठक नुकतीच सोमवारी पार पडली. या बैठकीमध्ये शहरातील साधारण वीस संस्थांनी सहभाग नोंदवला होता. विविध विषयांवरती बैठकीमध्ये चर्चा देखील करण्यात आली.
नमस्कार, मी संजीव गंगाधर ब्रह्मे, कार्याध्यक्ष, श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे. श्री कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे हे दरवर्षी गुढीपाडव्या दिवशी स्वागत यात्रेचे आयोजन करत असते. गुढीपाडवा म्हणजे काय? हे हिंदू नववर्ष ना. हिंदू नववर्ष का? तर या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. म्हणजे खरं म्हणजे हा तर हे तर नववर्ष अखिल मानवजातीचं आहे आणि गुढीपाडवा हा आपण त्यातला अतिशय पवित्र दिवस मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडवा. या दरवर्षी कौपिनेश्वर सांस्कृतिक न्यास गुढीपाडवा स्वागत यात्रेचे आयोजन करत असते. नुसतं स्वागत यात्राच नाही तर इतरही कार्यक्रम, सांस्कृतिक का चळवळ ही न्यासातर्फे केली जाते. यावर्षीसुद्धा येणाऱ्या तीन महिन्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आपण अनेकविध कार्यक्रम आयोजन केले आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. आपणास विनम्र आवाहन की येणाऱ्या तीन महिन्याच्या कार्यक्रमात तसेच गुढीपाडव्या स्वागत यात्रेमध्ये आपण उत्साहाने स्वाग सहभागी व्हावे. मी खास करून आवाहन करू इच्छितो तरुणांना, महिलांना, विद्यार्थ्यांना की यावर्षी आपण पारंपरिक वेशेमध्ये रंगाची उधळण करत या स्वागत यात्रेत सहभागी व्हावे.